अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे एकदम ढाबा स्टाईल डाळ पालक. तर त्यासाठी मी सर्वप्रथम कांदा, टोमॅटो, कोथिंबीर बारीक चिरून घेतली आणि आपल्या मसाल्यासाठी करिता घेतलाय लसण, हिरवी मिरची, ओलं खोबरं आणि थोडंसं आलं. तुम्ही ओलं खोबरं नक्की घ्या बरं मसाल्यामध्ये, त्यांनी भाजीला एकदम वेगळीच चव येणार बरं का. आणि मग ह्यामध्ये थोडंसं कोथिंबीर घातलं आणि मग जिरे घातले. आणि तुम्ही दाणे पूड पण टाकू शकता शेवटून, पण मी काय केलं आहे ह्यामध्ये दाणे टाकले आहे ह्या पेस्टमध्ये. तुम्ही एक वेळा ही अशी करून बघा बरं का पेस्ट. तुम्ही दाणेपूड पण घालू शकता, पण एक वेळा ही अशी पद्धत करून बघा. मस्त वरण पण लावून घेतलं आहे मी भाजीकरिता. तोपर्यंत मी कढई गरम केली आणि मस्त तेल घातलं, जिरा मोहरी टाकून दिली त्याच्यामध्ये तडतडायला. आणि जो आपला लसण असते ना तो मी उभा चिरला आहे. जर तुम्हाला लसण आवडत असेल ना तर तुम्ही एक वेळा असा उभा चिरून ना त्याची भाजी करून बघा, इतकी वेगळीच चव येणार. जर नाही आवडत असेल तर मग काय हरकत नाही, पण जर तुम्ही लसण टाकत असाल ना तर असा उभा चिरलेलाच टाका. मग त्यामध्ये मिरची टाकली आणि छान परतवून घेतलं. सोबतच मग त्या मी छान बारीक चिरलेला कांदा टाकला आणि तो कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान परतवून घेतला. जसा आपला कांदा गोल्डन ब्राऊन झाला तसाच मी आपल्या भाजीमध्ये टाकलाय टोमॅटो. बघू शकता छान गोल्डन ब्राऊन झाला आहे. आता टोमॅटो घाल घातलाय मी भाजीमध्ये आणि छान परतवून घेतली आहे भाजी आपली. सोबतच हा आपला वाटून घेतलेला मसाला घातलाय. हा मसाला म्हणजे हा डाळ पालकचा जीव. खरं गाईज, ह्या मसाल्याचा सुवास जो पसरतो ना घरामध्ये, बापरे, म्हणजे मला तो सांगता नाही येत आहे, इतका छान सुवास असतो. सोबतच मग मी आपला घरचा खाडा मसाला, हळद, लाल तिखट घातले आणि थोडी जिरेपूड आणि धनेपूड घातली आहे. आणि मिक्सरच्या भांड्याला पाणी लावून थोडंसं ते टाकलं आहे आणि छान मसाला शिजवायला ठेवला आहे. मसाला पूर्ण शिजू द्यायचा बरं. तितक्यात मी काय केलं, आपली छान पालक धुवून घेतली आणि बारीक चिरून घेतली. मी इथे पालकची एक जुडी घेतली आहे बरं का. मसाला जोपर्यंत छान शिजत नाही ना तोपर्यंत त्यामध्ये पालक नाही घालायची बरं का. आता असा मसाला छान शिजून झाला आहे. मी त्यात आता पालक घातली आहे, बघू शकता. आणि पालक पण छान परतवून घ्यायची बरं का. जोपर्यंत पालक शिजत नाही मग तोपर्यंत वरण नाही घालायचं. हो, असंच आहे या भाजीचं. छान मध्ये मध्ये पाणी घालत राहायचं, त्याने काय होते ना पालक शिजवायला सोपं जातं. थोडं मीठ घातलंय, गूळ आणि चिंच घातलंय. तुम्ही ना एक वेळा गूळ आणि चिंच टाकून बघा, इतका आंबट गोड चव, इतका वेगळा चव येते ना ह्या भाजीला, खूपच. म्हणजे एक वेळा जर तुम्ही खाल्ली ना तर बोटं चोखत राहणार आणि घरातले पण म्हणतील की तसलीच भाजी करून दे.
आता छान आपला पालक पण शिजून झालाय. जसा हा शिजला मी त्यामध्ये घातलाय मस्त वरण. आता आता काही नाही, आता आपली भाजी होतच आली आहे. शेवटून यात एक सिक्रेट म्हणजे मी यात घातलाय सांबार मसाला. हो, आपण काय करतो, सांबार मसाला ना सांबारमध्येच घालतो, पण ह्या भाजीमध्ये घालून बघा एक वेगळाच चव येतो बरं का ह्या भाजीला. तर ओलं खोबरं, उभा चिरलेला लसण आणि चिंच गूळ आणि ह्या सांबार मसाला, ह्या पाच गोष्टी तुम्ही करा. तुमची भाजी ढाबा स्टाईल नाही झाली ना तर माझं नाव चेंज करून घ्यायचं बरं का तुम्ही. जर व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका बरं का, त्याने तुम्हाला फास्ट अपडेट्स मिळतील आमच्या चॅनलकडून. Thank you so much guys, keep supporting.